Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
कुडगाव ते तोराडी राखीव क्षेत्रामध्ये सर्रास हजारो ब्रास वाळू उत्खनन करण्याचा वाळू माफियांचा धिंगाणा गेल्या 15 दिवसांपासून राजरोसपणे सुरू आहे.
याबाबत महसूल विभागाची डोळेझाक भूमिका असल्याचे पाहावयास मिळत असून या वाळू व्यावसायिकांना बाणकोट परिसरात केनल स्वच्छ करण्याचा परवाना बाणकोट खाडीतील गटामध्ये असताना हे वाळू व्यावसायिक राजरोसपणे राखीव हातपाटी गटात हजारो ब्रास ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन करताना दिसत आहे. तसेच आंबेत पुलाखालून रात्रीच्या अंधारात जलवाहतूक सुरू असून या बार्जेसना कुठल्याही प्रकारचे दिवे नाहीत, त्यामुळे आंबेत सावित्री पुलाला धडक बसण्याची शक्यता आहे. या ड्रेझरद्वारे वाळू उपसा तोराडी गावानजीक रात्रंदिवस हजारो ब्रास होत असल्याने तोराडी परिसरातील नागरिक आता चिंता व्यक्त करताना दिसत आहे. तसेच हे राखीव क्षेत्र हातपाटी व्यावसायिकांसाठी असताना या ठिकाणी ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन कसे होते यामागे महसूल विभागाची डोळेझाक भूमिका असल्याची चर्चा सर्व खाडीपट्टा परिसरात सुरू आहे. याबाबत काही स्थानिक मच्छीमार, हातपाटी व्यावसायिक आक्रमक झाले असल्याचे दिसून येत आहे.
हातपाटी राखीव क्षेत्रामध्ये हजारो ब्रास ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन होत आहे, काय सांगाल एकंदरीत?
आम्ही पांगलोली गावचे स्थानिक आहात आणि मच्छीमार बी आहात. या आमच्या राखीव क्षेत्रामध्ये लेझरद्वारा हजारो बरास वाळू निघतोय आणि हे रात्रंदिवस बाजी चालतात, त्यांनी मच्छीमारांना बी लई त्रास आहे. यांचा उत्खनन आडी आडी क्षेत्रामध्ये आहे आणि हे आमच्या क्षेत्रामध्ये, आमच्या राखीव क्षेत्रामध्ये उत्खनन करत आहेत. तेव्हा शासनाने यावर लवकरात लवकर कारवाई करावी.
प्रतिनिधी अक्रम जटाम, NTV news Marathi, Ambet, Raigad.